अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवत आहे श्री शंकर महाराजांच्या कथा. तर त्या आपण शेवटपर्यंत मनापासून नक्की ऐकावे, त्यामुळे तुमचे सर्वांचे कल्याणच होईल आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यात सर्व काही चांगले घडेल हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. त्याचबरोबर आपण चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री शंकर महाराज हे जरूर लिहावे. त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना जरूर शेअर करावे, त्याच्यामुळे मलाही प्रेरणा मिळेल की हां, जे काही बघतायत स्वामी भक्त त्यांना या कथा आवडतायत, त्याच्यामुळे मलाही एक उत्साह येईल. त्याचबरोबर मी तुम्हाला त्या दररोज ऐकवत जाईन आणि त्या तुम्ही आवर्जून ऐकाव्यात आणि मुलांना तर आवर्जून ऐकाव्यात, त्याच्यामुळे त्यांच्यावरही चांगले संस्कार घडतील. तर मी स्वामी सेवेकरी आज आपणास ऐकवणार आहे श्री शंकर महाराज यांची कथा, पाचवी कथा, श्री दत्त रूपाने दर्शन. श्री स्वामी समर्थ शंकर महाराजांच्या गुरुस्थानी होते. श्री स्वामींचाही महाराजांवर खूप लोभ होता. दोघांचीही आंतरिक नाळ जुळली होती. जेव्हा जेव्हा कुठे श्री स्वामी समर्थांचा साधा उल्लेख जरी आला तरी शंकर महाराजांच्या आनंदाला पारावार राहत नसे. स्वामी भक्तांवर महाराजांची विशेष कृपादृष्टी होती. अशा आपल्या आवडत्या स्वामींचा आदेश होताच महाराज लगेच सोलापुरात दाखल झाले. सोलापुरात आल्यावर महाराज दत्त चौकात आले. तेथून जवळच असलेल्या जुन्या दत्त मंदिरात महाराज पोहोचले. तिथे त्यांनी श्री दत्तात्रेयांचे दर्शन घेतले. त्याच परिसरात शुभराय मठ होता. हा शुभराय मठ समस्त सोलापुरात प्रसिद्ध होता. शुभराय मठाचे प्रमुख जनार्दन बुवा हे होते. जनार्दन बुवांची ख्याती सर्वत्र थोर संत, अभ्यासू, व्यासंगी, प्रवचनकार आणि शास्त्रीय संगीताचे जाणकार अशी होती. सारे भक्त भाविक त्यांना मान देत असत. जनार्दन बुवांचे कीर्तन म्हणजे अध्यात्म, भक्ती आणि प्रबोधनाची अनोखी पर्वणीच होती. जनार्दन बुवांचे नित्यनेमाने मठात कीर्तन होत असे. बुवांचे कीर्तन असले की मठात लोकांची गर्दी मावत नसे. आज देखील मठात बुवांचे कीर्तन होते. लोकांची दाटी झाली होती. बुवा संगीतात तर पारंगत होतेच. त्यांनी एक तान छेडली आणि ईश्वर भक्तीत तल्लीन होत आपले कीर्तन सुरू केले. लवकरच रसाळ कीर्तनात भाविक रंगून गेले. जनार्दन बुवा शिवशंकर यांचे शंकरा रागावर आधारित सुश्राव्य कीर्तन सुरू होते.
शंकर शंकर असा घोष करीत बुवा कीर्तनात दंगले होते. तेवढ्यात मठाच्या सभामंडपाच्या दारात शंकर महाराज अवतरले. त्यांनी तिथे येताच अलख असा जोरदार घोष केला. ते ऐकून बुवा दचकून भानावर आले. अलख ही गर्जना कोणी केली हे त्यांना कळेना. बुवा आजूबाजूला बघू लागले तेव्हा त्यांना सभामंडपाच्या दारात कुणीतरी उभे असलेले दिसले. बुटकी आणि वेडीवाकडी शरीरयष्टी, काळा सावळा रंग, तेजस्वी डोळे, दाढीमिशा वाढलेल्या, हातात अंगठ्या, पेहराव साधा सुद्धा पण शुभ्र अशा अवतारातील ही अनोळखी व्यक्ती कोण बरे असा बुवांना प्रश्न पडला. लोकांमध्येही चलबिचल सुरू झाली. बुवांनी परत मठाच्या प्रवेशद्वाराकडे बघितले अन थक्क झाले. त्यांना सभामंडपाच्या दारात साक्षात श्री गुरुदेव दत्त दिसले. श्री दत्तांच्या तेजस्वी दर्शनाने बुवांचे डोळे दिपले. ते अवाक होऊन बघतच राहिले. बुवा टक लावून एकाग्र चित्ताने सभामंडपाच्या दाराकडे काय बघतायत लोकांना समजले नाही. लोकांमध्ये कुजबूज वाढली. आपले कीर्तन कधीच बुवांनी सोडले. देहभाव विसरून बुवा दाराकडे धावले. ते तिथे पोचले तेव्हा बुवांना श्री दत्तांच्या जागी शंकर महाराज दिसले. ते गोंधळून गेले, पण क्षणात भानावर येत त्यांनी ओळखले की दारात उभी असलेली व्यक्ती नक्कीच साधीसुधी नाही, तर प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार आहे अशी त्यांची खात्री पटली. त्यांनी महाराजांच्या पायावर लोटांगण घातले. त्यांना मनोभावे नमस्कार करून त्यांना मोठ्या मानसन्मानाने मठात आणले. लोकही त्यांच्याकडे बघतच राहिले. जनार्दन बुवांनी महाराजांना नमस्कार केला. हे पाहून इतर भाविकांनीही महाराजांना श्रद्धेने नमस्कार केला. त्या दिवसापासून महाराज शुभराय मठात राहू लागले. हळूहळू शंकर महाराजांची महती महता भक्तांना समजू लागली. जनार्दन बुवांना देखील त्यांच्या कार्याची अनुभूती येऊ लागली. महाराज शुभराय मठात राहायला आल्यापासून तेथे भक्तांची वर्दळ वाढली. महाराज सर्वांना योग्य मार्गदर्शन करत. महाराज थोडेसे अडखळत बोलत असत. काही वेळा त्यांचे बोलणे लोकांना समजत नसे, पण हळूहळू सर्वांना महाराजांचे बोलणे समजू लागले. महाराज ज्या शुभराय मठात राहायला आले त्या मठाला इतिहास होता. मठाचे संस्थापक शुभराय महाराज हे मोठे संत होते. संत श्री शुभराय हे एकेकाळी टिपू सुलतानाच्या दरबारात होते, पण टिपू सुलतान हा क्रूर व सत्तापिपासू होता. तो धर्मवेडा होता, अत्याचारी होता. त्यामुळे त्याच्या एकूणच कारभाराला कंटाळून संत कवी शुभराय हे सोलापूर येथे आले.
सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर होते. त्यांच्या मंदिराच्या परिसरात असलेल्या तलावाच्या शेजारीच संत शुभराय यांनी मठाची स्थापना केली. अल्पावधीतच त्यांचे आध्यात्मिक ज्ञान, त्यांचे कवित्व आणि ईश्वरभक्तीचा परिचय लोकांना झाला. त्यामुळे संत शुभराय यांच्या कीर्तनाला लोकांची गर्दी वाढू लागली. बघता बघता शुभरायांचा तो मठ सोलापुरात प्रसिद्ध झाला. शुभरायांनी भक्तांना सुयोग्य मार्गदर्शन केल्यामुळे लोकांची श्रद्धा त्यांच्यावर बसली. शुभरायांना एका अलौकिक अशा वाळूपासून बनवलेल्या विठ्ठलाच्या मूर्तीची प्राप्ती झाली होती. ती विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी भक्तजन मठात आवर्जून जात असत. त्या मठात संत शुभरायांनी अनेक वर्षे वास्तव्य केले. त्यांचा भक्त परिवार वाढत गेला. संत शुभरायांच्या नंतर संस्थानचे मठाधिपती होण्याचा मान रावजी बुवा यांच्याकडे आला. त्यांनी मोठ्या निष्ठेने मनापासून मठाची धुरा सांभाळली. त्यांच्या कार्यकाळातही मठाची कीर्ती वाढत गेली. जनार्दन बुवा हे मठाचे तिसरे अधिपती होते. तेही संतवृत्तीचे, अभ्यासू व भजन कीर्तनात पारंगत होते. त्यांच्याच काळात शंकर महाराज मठात आले. तिथे महाराजांचा दीर्घकाळ मुक्काम होता. त्याच काळात महाराज ठिकठिकाणी भ्रमंती करत. गोवा, आंध्र, केरळ आणि गुजरात येथेही महाराज जाऊन येत असत. वेडेवाकडे शरीर असून ते प्रवास कसा करीत हे एक गूढच होते भक्तांना. तर अशा शंकर महाराजांच्या कथा आहेत, त्या मी आपणास दररोज ऐकवत जाईन. त्या तुम्ही आवर्जून ऐकाव्यात आणि आपल्या मुलांना, नातेवाईकांना, त्याचबरोबर मित्रमंडळींनाही ऐकवाव्यात हे मी तुम्हाला सांगेन. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा जप चालता, बसता, उठता, काम करताना तुम्ही आवर्जून करावा. त्याच्यामुळे त्याचे फळ तुम्हालाही भेटते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते हे नेहमी लक्षात ठेवा. आणि श्री स्वामी समर्थ हे तुम्ही मोबाईलमध्ये जरी लावून ऐकलं दररोज तरीही चालेल. त्याचबरोबर या कथाही ऐकवत जावा, त्याच्यामुळे तुमच्या मनात पण सकारात्मक बदल निर्माण होतो. त्याचबरोबर सर्वांचे कल्याण होते हे नेहमी लक्षात ठेवा आणि मुलांनाही ते करायला आवर्जून सांगा. शाळेत जाताना मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांना आवर्जून पाया पडायला लावा, देव मंदिरात जाऊन पाया पडायला लावा. जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा त्यांनाही घेऊन जावा, त्याच्यामुळे त्यांच्यावरही चांगले संस्कार घडतात हे नेहमी लक्षात ठेवावे. आणि कारण मुलं जे आईवडील करतात तेच शिकतात हे नेहमी लक्षात ठेवा. आपणही तेच करत आलेलो आहेत. जर आईवडील चांगले तर मुलंही चांगली, त्यांचे संस्कारही चांगले हे नेहमी लक्षात ठेवा.
तुम्ही देवाचं करताय तर देवाचं का करता हे त्यांना नीट समजून सांगा. त्याच्यामुळे त्यांनाही कळेल की हां, आपण कुठे चुकतोय, कुठे काय करायला पाहिजे हे त्यांना आवर्जून कळेल. कारण सायन्स कितीही पुढे गेला असलं तरी देवाच्या पुढे कोणी नाही हे नेहमी त्यांना आवर्जून सांगा. त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर श्री स्वामींनी मला माफ करावे ही मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.